Digital Grammar या आपल्या चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत क्रियापद आणि क्रियापदाचे प्रकार. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. क्रियापदाची व्याख्या. क्रियेचा बोध करून वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या विकारी शब्दाला क्रियापद असे म्हणतात. उदाहरणार्थ लिहितो, खेळतो, वाचतो, बोलतो. तुम्हाला माहीत आहे का, क्रियापदातील प्रत्ययरहित मूळ शब्दाला धातू असे म्हणतात आणि क्रियापद हे धातूपासूनच तयार झालेले असते. उदाहरणार्थ बोलतो. बोलतो हे क्रियापद आहे, पण त्याचा मूळ शब्द जो बोल आहे प्रत्ययरहित, तो धातू आहे आणि त्याला प्रत्यय लावला की बोलतो शब्द तयार झाला, तो क्रियापद आहे. आपण पाहूयात क्रियापदाचे प्रकार. क्रियापदाचे एकूण सहा प्रकार आहेत. सकर्मक क्रियापद, अकर्मक क्रियापद, सहाय्यक क्रियापद, संयुक्त क्रियापद, प्रयोजक क्रियापद आणि शक्य क्रियापद. आता पाहूयात प्रत्येक क्रियापदाचे विस्तारित माहिती. सकर्मक क्रियापद. वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी वाक्यात कर्म असते, त्याला सकर्मक क्रियापद असे म्हणतात. उदाहरणार्थ श्याम पेरू खातो. अकर्मक क्रियापद. वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी कर्माची आवश्यकता नसते, त्याला अकर्मक क्रियापद असे म्हणतात. उदाहरणार्थ राम पळाला. सहाय्यक क्रियापद. वाक्यातील मुख्य क्रियेचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द म्हणजेच सहाय्यक क्रियापद होय. उदाहरणार्थ राम आंबा खात होता. या वाक्यातील होता हा शब्द सहाय्यक क्रियापद आहे. संयुक्त क्रियापद. धातुसाधित म्हणजेच मुख्य क्रिया व सहाय्यक क्रियापद मिळून बनणारे क्रियापद म्हणजेच संयुक्त क्रियापद होय. उदाहरणार्थ राम आंबा खात होता. याच्यात खात होता हे संयुक्त क्रियापद आहे, कारण खात हे धातुसाधित आहे तर होता हे त्याचे सहाय्यक क्रियापद आहे. म्हणूनच आपले संयुक्त क्रियापद झाले खात होता. प्रयोजक क्रियापद. जेव्हा कोणीतरी एखादी क्रिया दुसऱ्याकडून करवतो तेव्हा ती क्रिया दर्शविणारे क्रियापद म्हणजेच प्रयोजक क्रियापद होय. उदाहरणार्थ सुनील मुलांना रडवतो.
शक्य क्रियापद. ज्या क्रियापदावरून शक्यता अथवा सामर्थ्याचा बोध होतो त्याला शक्य क्रियापद असे म्हणतात. उदाहरणार्थ, मी डोंगर चढू शकतो. आज आपण पाहिले क्रियापद आणि क्रियापदाचे प्रकार. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.